कोणतंही वाटण घाटण न बनवता किंवा कोणताही पसारा न पाडता आज आपण ही सिंधी मटण करी बनवतोय. काय भारी टेक्चर आहे, दिसायला जेवढी भारी दिसते ना तेवढी चवीला जबरदस्त आहे. आणि ही करी बनवायला खूप वेळ नाही लागत बरं का, फक्त दहा मिनिटात बनते. तुम्ही कॉलेज स्टुडंट असाल किंवा घरापासून लांब एकटे राहत असाल, ही रेसिपी एकदा करून बघाच, खूप जबरदस्त चव येते. त्यासाठी कुकरमध्ये थोड्या तेलावर अर्धा किलो स्वच्छ केलेलं मटण घालायचं आणि तेलामध्ये सहा ते सात मिनटं चांगलं परतून घ्यायचं. यामध्ये काहीही एक्स्ट्राचं ॲड करायचं नाही. तर ही मटण करी बनवायला मी आज भोजन बाजारचा सिंधी मटण करी मसाला मागवलेला आहे. यामध्ये कोणतंही प्रिझर्वेटिव्ह, आर्टिफिशियल कलर किंवा फ्लेवर नाही आहेत, शंभर टक्के नॅचरल आहे. हे संपूर्ण पॅकेट परतून घेतलेल्या मटणामध्ये घालायचं. मंद गॅसवर पुन्हा एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. आता यामध्ये एक कपभर गरम पाणी घालायचं. यामध्ये एक्स्ट्रा काहीही वापरावं लागत नाही, अगदी मीठसुद्धा नाही. सर्व एकजीव करून कुकरचं झाकण बंद करून चार ते पाच शिट्ट्या किंवा मटण शिजेपर्यंत शिजवून घ्या. तुम्ही हे प्रोडक्ट ॲमेझॉनवरून मागवू शकताय. खरंच खूप भारी टेस्ट आली होती, नक्की ट्राय करून बघा. धन्यवाद.